शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये खोडवा पिकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं आणि त्याचं एक न्यूट्रिशनल मॅनेजमेंट शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने जर करायचं असेल तर कशा पद्धतीने केलं पाहिजे ह्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्र, कोणतंही न्यूट्रिएंट्स आपण ज्यावेळी जमिनीमध्ये टाकतोय, जी डी ए पी टाकतोय दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, अठरा अठरा दहा, वीस वीस झिरो तेरा, अशा पद्धतीची न्यूट्रिएंट्स आपण एन पी केच्या स्वरूपामध्ये टाकत असतोय. त्याच्यानंतर आपण सल्फर, मॅग्नेशियम, कॅल्शियम असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल आणि त्याचबरोबर सिलिकॉन सारखा घटक असेल, हे सगळेच्या सगळे ज्यावेळी आपण अन्नद्रव्य आपण कोणत्याही पिकासाठी वापरत असतोय त्यावेळेला ते जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर आपण मार्केटमधून आणतोय, ते जसंच्या तसं खत मिक्स करतोय आणि आपण आपल्या प्लॉटमध्ये हे देतोय. मग आपण पाणी असेल किंवा थोडंसं अवजाराच्या सहाय्यानं मातीआड करण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी देतोय. पाणी दिल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीच्या अभिक्रिया होत असतात. या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या पद्धतीच्या अभिक्रिया आपल्या जमिनीमध्ये होत असतात आणि ते जे खत आपण जमिनीमध्ये टाकतोय ते खत पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये मिळतंय. ह्याच्या पाठीमागची कारणं सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना स्पष्ट केलेली आहेत की ही अन्नद्रव्य ज्यावेळी आपण जमिनीमध्ये टाकतोय त्यावेळेला ही जी अन्नद्रव्य दिल्याच्या नंतर जमिनीमध्ये ह्या अभिक्रिया प्रचंड मोठ्या प्रमाणात होतात, कारण जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतंय. जेही आपण फर्टिगेशनच्या स्वरूपामध्ये पाणी देतोय त्या पाण्यातून काही मूलद्रव्य आलेली असतात आणि ती मूलद्रव्य अधिक ही जे काय आपण खतं दिलेली असतात ती फिक्स फॉर्ममध्ये जाण्यासाठी अनुकूल वातावरण जमिनीमध्ये तयार होत आहे. आणि हे अनुकूल वातावरण जर बघितलं तर ह्याच्यामध्ये थोडंसं पर्सेंटेज जर बघितलं ह्या खतांचं जमिनीमध्ये प्रेसिपिटेट होणे, साका होणे, खतांचं स्थिरीकरण किंवा ज्या ऑक्सिडेशन रिडक्शन ज्या असतात त्या माध्यमातून ह्या खतांच्या वरती थोडासा एक वेगळ्या पद्धतीचा अधिभार जो असतोय तो कॉम्पॅक्ट फॉर्ममध्ये जाण्यासाठी अनुकूल वातावरण जमिनीमध्ये तयार होत आहे. आणि हे वातावरण जमिनीमध्ये तयार झाल्यामुळं जमिनीमध्ये ही खतं पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नाहीत, ती प्रेसिपिटेट फॉर्ममध्ये मोठ्या प्रमाणात जातात. हे जाण्यासाठी जमिनीमध्ये ह्या अभिक्रिया जरी अपेक्षित असल्या किंवा अभिक्रिया जरी होत असल्या तरी सुद्धा हे अन्नद्रव्य जमिनीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात प्रेसिपिटेट का होतोय, ह्याच्या पाठीमागचं कारण काय, ह्याच्यावरती आपल्याला काही बदल करता येऊ शकतात का? तर ह्याच माध्यमातून शेतकरी मित्र बरेचसेच व्हिडिओ जर बघितले तर रासायनिक खतांचं चिलेशन असेल किंवा जे ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून आपण जे खतं देत असतोय ती खतं वॉटर सोल्युबल ग्रेडमधली fertilizer आपण वापरत असतोय, तर हीच खतं आपण आपल्या हार्ड fertilizer च्या माध्यमातून वॉटर सोल्युबलमध्ये कन्व्हर्ट करू शकतोय आणि तीच खतं आपण खोडव्या पिकासाठी सुद्धा देऊ शकतोय. तर शेतकरी मित्र, सुरुवातीपासून आपण एखादा बेसल डोस जर देत असाल तर तो बेसल डोस चिलेशन करून द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण एक चिलेशन कल्चर बनवणार आहे किंवा बनवलेलं आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही हे जर नियोजन केलं तर सगळीच्या सगळी न्यूट्रिएंट्स तुमची जी दिलेली असतात किंवा जेही खत आपण देत असतोय ते एकतर चिलेट फॉर्ममध्ये जातंय आणि चिलेट फॉर्ममध्ये गेलेला घटक हा तुमच्या पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतोय. काही agriculture रिसर्च सेंटरचे काही नॉर्म्स सांगतात की शेतकरी जेही खत जमिनीमध्ये देतोय ते प्रिसिपिटेट होण्याचं जे प्रमाण आहे, पर्सेंटेज आहे, ते जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के बनत चाललेलं आहे. भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये शेतकरी रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन करतोय त्या माध्यमातून हे रिझल्ट समोर यायला लागलेत की जवळपास ते खत ऐंशी ते नव्वद टक्के प्रेसिपिटेट फॉर्ममध्ये जात आहे. कारण हीच जमीन जी आहे ती सातत्यानं रासायनिक खतं वापरून रासायनिक खतं वापरून जमिनीमध्ये हे मिनरल्स मोठ्या प्रमाणात सॅच्युरेट झालेले आहेत, ते क्रिस्टल फॉर्ममध्ये गेलेले आहेत आणि ह्याचे बॉन्ड क्रॅक करण्यासाठी एक ॲसिडिफायर मटेरियल आपल्या जमिनीमध्ये असावं लागतंय, द्यावं लागतंय आणि त्याचा वापर करावा लागतोय. नाहीतर मग वॉटर सोल्युबल ग्रेडमधली fertilizer आपल्याला वापरावी लागतात. आणि आपल्या महाराष्ट्रामधचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण एक सिस्टम बघतोय की पाटपाण्याचा शेतकरी ही हार्ड fertilizer आपल्या जमिनीमध्ये तीन चार वेळेला वापरत असतोय आणि ती मातीआड करण्याचा प्रयत्न करत असतोय. अशा वेळेला ही खतं जमिनीमध्ये प्रेसिपिटेट फॉर्ममध्ये गेल्याच्या नंतर ती खतं पिकाला उपलब्ध कमी होतात. त्याच अनुषंगाने आपल्याकडचं उत्पादन कमी येताना दिसत आहे. ह्याच्यावरती धन आणि ऋण अशा पद्धतीचा अधिभार असतोय. कोणत्याही खतांच्या वरती धन आणि ऋण अशा पद्धतीचा अधिभार असतोय आणि हा अधिभार जमिनीमध्ये हे खनिज स्वरूपामध्ये ज्यावेळी आपण खतं टाकतोय ते पूर्ण त्याचं डिफ्युजन होतंय आणि डिफ्युजन झाल्याच्या नंतर आपण पाणी देतोय आणि पाणी दिल्याच्या नंतर याचे बॉन्ड एकत्र यायला चालू होतात आणि त्याचा प्रेसिपिटेट बनायला चालू होतोय. जमिनीमध्ये अशा पद्धतीने फेवरेबल कंडिशन त्या खतांची जमिनीमध्ये तयार होते आणि ते प्रेसिपिटेट फॉर्ममध्ये जात आहे. इतकं मोठ्या प्रमाणात जर खत प्रेसिपिटेट फॉर्ममध्ये जर जात असेल तर आपण खतं कशाला टाकायची? मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती करतोय, हे जे खत आपण देतोय ते खत चिलेट फॉर्ममध्ये तर द्यायचं आहे किंवा तुम्ही ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून देत असाल तर त्या खताची आपण व्हॅलन्सी चेंज करून आपण हे खत ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून देऊ शकतोय.
एखादा शेतकरी ड्रीप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून बारा एकसष्ट झिरो देत देत असेल, बारा एकसष्ट हे मोनो अमोनियम फॉस्फेटच्या स्वरूपामध्ये तयार केलेलं असतंय. ह्याच्यामध्ये नेमकं काय होतंय की तुम्हाला एक बारा टक्के नायट्रोजन दिलेला आहे आणि एकसष्ट टक्के फॉस्फरस दिलेला आहे, झिरो टक्के पोटॅशियम आहे. हे ज्यावेळी खत मी फोर्टिगेट करतोय, समजा एक चार किलो असेल किंवा पाच किलो असेल, हे मी एक एकरसाठी देतोय, तर हे दिल्याच्या नंतर आपल्या जमिनीमध्ये ह्याचा प्रेसिपिटेट होऊ शकतोय का? तर शेतकरी मित्र, आपण जर डीएपी टाकत असाल तर डीएपी जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के प्रेसिपिटेट फॉर्ममध्ये जाते आणि बारा एकसष्ट झिरो जर घेतलं तर ते आपण एक समजा चार ते पाच किलो दिलेलं असेल तर त्याचा प्रेसिपिटेट हा जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के पंचावन्न टक्क्याच्या आसपास जमिनीमध्ये होऊ शकतोय, अगदी साठ टक्क्यापर्यंत सुद्धा होऊ शकतोय, म्हणजे चाळीस टक्के ते उपलब्ध होऊ शकतंय. नायट्रोजन सारखा घटक असतोय तो जर ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून आपण स्प्लिट ऍप्लिकेशन, स्प्लिट ऍप्लिकेशन म्हणजे थोडं थोडं खत देणं, ह्या सिस्टमला आपण स्प्लिट ऍप्लिकेशन म्हणतोय. आणि हे ऍप्लिकेशन जर आपण नायट्रोजनच्या स्वरूपामध्ये जर देत असाल तर त्याची एफिशियन्सी किंवा कार्यक्षमता ही जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्केपर्यंत आपण बनवू शकतोय. म्हणजे खताची कार्यक्षमता जर आपल्याला योग्य पद्धतीने बनवायची असेल तर ती ऍसिडिक फॉर्ममध्ये मटेरियल गेलं पाहिजे. आपण डीएपी सारखं खत असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, अठरा अठरा दहा, टोटली ऑक्साईड फॉर्ममध्ये असतंय. ऑक्साईड फॉर्ममध्ये म्हणजे हे स्लो रिलीज होण्यासाठी ह्याच्यावरती ट्रीटमेंट ही ऑक्साईडची केलेली असते आणि त्या पद्धतीनं त्याला एक ट्रीटमेंट करून त्या पद्धतीचं ते फिलर मटेरियल टाकून ते थोडंसं बनवलेलं असतंय. आणि हे जमिनीमध्ये ज्यावेळी आपण टाकतोय त्यावेळी तो घटक, मग तो फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल, सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल, हा घटक जमिनीमध्ये स्लो रिलीज होण्याचं काम करताय. हे ऑक्साईडची व्हॅलन्सी ती सांगताय. हेच खत आपण समजा वॉटर सोल्युबलमध्ये कन्व्हर्ट करायचं आणि समजा मला डीएपी बनवायची आहे, डीएपीचं वॉटर सोल्युबलमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे आणि ते मी माझ्या खोडव्या पिकाला द्यायचं आहे, तर ह्याच्यामध्ये व्यवस्थापनाचा भाग ज्यावेळी येतोय त्यावेळेला आपल्याला एक सिस्टम समजली पाहिजे की डीएपी पासून मला मोनो अमोनियम फॉस्फेट बनवू शकतोय. हा शेतकऱ्यांच्या मध्ये एक समज आहे की मला मी डीएपीचं पाणी केलं आणि तेच पाणी मी पाटपाण्यावाटे जर दिलं तर ते पिकाला चांगल्या पद्धतीने मिळतंय. हा भ्रम आहे मित्रांनो. हा तुमच्या जमिनीमध्ये डीएपीचा घटक अजिबात त्या जमिनीला म्हणजे पिकाला मिळत नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तर ह्याच्या पाठीमागचं कारण अशा पद्धतीचं आहे की त्याची व्हॅलन्सी आपण चेंज केलेली नाही. जे खत आपण देतोय ते ऑक्साईड फॉर्म मध्येच देतोय.
त्याची व्हॅलन्सी जोपर्यंत आपण चेंज करणार नाही तोपर्यंत ते वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट होणार नाही. आपल्याला व्हॅलन्सी चेंज करायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला फॉस्फरिक ऍसिडचा वापर करावा लागेल. समजा मला एक आठ ते दहा किलो डीएपी आहे किंवा चोवीस चोवीस झिरो सारखं खत आहे किंवा दहा सव्वीस सव्वीस सारखं खत आहे, मला हे टोटली वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. ह्याच्यासाठी प्रोसेस काय करावी लागेल? ह्याच्यासाठी प्रोसेस जी करावी लागते ती तुम्हाला व्हॅलन्सी चेंज करण्यासाठी जे मटेरियल लागतंय ते मी सांगतोय. समजा मी डीएपी देणार आहे, डीएपीची जी मूळची ट्रीटमेंट आहे ती ऑक्साईडची आहे, ऑक्सिडाई ऑक्साईड फॉर्ममध्ये बनवलेलं आहे आणि त्याला एक फॉस्फरिक ऍसिडची ट्रीटमेंट करून हे खत तुम्ही वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट केलं. दोनशे लिटरचा ड्रम घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आठ ते दहा किलो डीएपी टाकायचे आहे आणि फॉस्फरिक ऍसिड एक लिटर त्याच्यामध्ये वापरायचं आहे. ह्याच्यापेक्षा ते कमी घ्यायचं नाही, त्याच्यापेक्षा ते जास्त वापरायचं नाही. आणि हे तयार झालेलं जे द्रावण आहे ते दोन दिवस तसंच ठेवायचं आहे, दोन दिवस तसंच ठेवायचं आहे आणि हे ठेवल्याच्या नंतर पूर्णपणे ते वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट होत आहे. फक्त दिवसातून एक वेळेला त्याची ढवळणी करायची. अशा पद्धतीने हे कन्वर्ट करून त्याची व्हॅलन्सी चेंज करून ते डीएपीचं कन्व्हर्शन किंवा डीएपीचं रूपांतर आपण मोनो अमोनियम फॉस्फेटमध्ये करू शकतोय. ही झाली एक रासायनिक सिस्टम. आता ह्याचा वापर आपल्याला कार्यक्षम पद्धतीने करायचा आहे. मला अठरा सेहेचाळीस जे आहे ते ऍसिडिक फॉर्ममध्ये तयार केलेलं आहे आणि पूर्णपणे वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर ही प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस आपल्याला ॲप्लिकेबल करायची आहे, वापरायची आहे. तर माझ्याकडे ड्रिप सिस्टम असली पाहिजेत. ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून मला हे फुटिगेट करायचं आहे. तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण हे ड्रिपच्या माध्यमातून देत असतोय, मी बारा एकसष्ट रेग्युलरली देतोय, पण ह्याच्यामध्ये थोडासा एक ड्रास्टिक चेंज करून आपण हे थोडंसं डीएपीचं रूपांतर मोनो अमोनियम फॉस्फेटमध्ये कन्वर्ट करतोय. त्यावेळेला त्याच्यामधून तुम्हाला अठरा टक्के नायट्रोजन भेटतोय आणि सेहेचाळीस टक्के फॉस्फरस भेटतोय आणि तो सुद्धा अगदी कमी खर्चामध्ये. जवळपास हे सगळं जे काय मटेरियल जात आहे तुम्हाला जास्तीत जास्त पाचशे ते सहाशे रुपयामध्ये पूर्ण सगळं दहा किलो मटेरियल तुम्हाला मिळतंय. आणि हे अशाच पद्धतीने तुम्हाला पन्नास किलोची डीएपीची बॅग तुम्ही अगदी दोन ते अडीच हजार रुपयेमध्ये त्याचं मोनो अमोनियम फॉस्फेटमध्ये रूपांतर करू शकताय. म्हणजे ही ट्रीटमेंट झाली. ही ट्रीटमेंट तुम्हाला एकसारखी जर बनवायची असेल आणि ते सातत्यानं ते मला स्प्लिट ॲप्लिकेशनच्या रूपाने जर द्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये फक्त चार ते पाच किलो मी ह्याच पद्धतीनं खतं फॉस्फरस जो आहे तो ह्याच पद्धतीने देणार आहे, किंवा मी जे मोनो अमोनियम फॉस्फेट वापरतोय ते ह्याच पद्धतीने मला द्यायचं आहे. डीएपीचे रूपांतर करून त्याला एक फॉस्फरिक ऍसिडची ट्रीटमेंट करून, मी ट्रीटमेंट बोलतोय, ॲप्लिकेशन बोलत नाही मी, ट्रीटमेंट म्हणतोय. ती ट्रीटमेंट करून हे खत तुम्ही वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट करून त्याचा वापर तुम्ही कार्यक्षम पद्धतीने तुमच्या जमिनीमध्ये जर केला तर हंड्रेड पर्सेंट हे खत तुम्हाला वॉटर सोल्युबलची जोड देऊ शकताय. आणि जी डी ए पी आहे पन्नास किलोची, जी डी ए पी आहे पन्नास किलोची, पन्नास किलोची बोलतोय मी, पन्नास किलोची जी डी ए पी आहे ती पूर्णपणे तुम्ही दोन ते अडीच हजार रुपये मध्ये कन्वर्ट करून ते वॉटर सोल्युबलमध्ये करू शकताय. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला जी बचत आहे ती जवळपास पाच ते सहा हजार रुपयाची बचत करता येऊ शकते. आज तुम्ही बारा एकसष्ट झिरोची जर बॅग घ्यायला गेला तर कमीत कमी साडेतीन ते चार हजार रुपये लागतात. आणि हेच खत तुम्ही अगदी सोप्या मेथडनी फक्त फॉस्फरिक ऍसिड वापरत असतेवेळी ते त्वचेला लागणार नाही. आपल्या त्वचेशी संपर्कात जर आले तर त्वचा आपली भाजते. त्याचा वापर करत असतेवेळी अगदी ते दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे लिटरचा ड्रम भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये डी ए पी पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. लगेच विरघळत नाही, थोडी स्लो विरघळते, पण एक दोन दिवस त्याच्यासाठी लागते. तुम्ही फॉस्फरिक ऍसिड टाकल्याच्या नंतर पूर्णपणे ते वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट होत जात आहे. फक्त दोन दिवस थांबायचं आहे, तिसऱ्या दिवशी तुम्ही ते ऍप्लिकेशन देऊ शकताय. आणि जे फॉस्फरिक ऍसिड आपण त्याच्यामध्ये वापरतोय ते थोडं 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 एका माणसानं ते काठीनं ढवळायचं आणि ते थोडं थोडं त्या पाण्यामध्ये टाकायचं, जेणेकरून ते तुमच्या स्किनच्या संपर्कात जर आलं तर तुमची स्किन जळू शकते, आपल्याला भाजू शकताय, हार्मफुल आहे. ह्याचा वापर फक्त अशा पद्धतीने करायचा आहे. काही शेतकरी म्हणतील की ऍसिडिफायर मटेरियल आपण जमिनीमध्ये वापरल्याच्या नंतर जमिनीमधले काही मायक्रोब्स असतील किंवा गांडुळांची संख्या असेल किंवा जीवाणूंची संख्या असेल ही डॅमेज होऊ शकेल. पण शेतकरी मित्र, कोणतंही अन्नद्रव्य आपण जगातलं कोणतंही अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये जे टाकतोय ते ऍसिडिक फॉर्ममध्ये बनतंय आणि पिकाकडून जे शोषण होतंय ते कोणताही घटक अल्कलाईन फॉर्ममध्ये अपटेक करत नाही, ते ऍसिडिक फॉर्ममध्ये अपटेक करताय. आणि जे आपण देतोय पूर्णपणे एक लिटर फॉस्फरिक ऍसिड दोनशे लिटरमध्ये कन्वर्ट करून ते प्रत्येक थेंबाबरोबर जात आहे. तुमच्या एक लि एक एकर क्षेत्रामध्ये जे ड्रिपर असतात ते भरपूर मोठ्या प्रमाणात असतात आणि त्याच्याबरोबर तुमचा पाच एच पी, साडेसात एच पी, दहा एच पी मोटर पंप चालू असतोय आणि त्याचा जो डिस्चार्ज असतोय त्याच्यामधून हे पाणी जात आहे. ह्याचा सरळ अर्थ आहे ते पूर्णपणे त्याचं डायल्युशन झालेलं असतंय. त्याचा कोणताही साईड इफेक्ट, कोणताही एक टक्का सुद्धा साईड इफेक्ट तुमच्या जमिनीवरती होत नाही. अशा पद्धतीने ट्रीटमेंट जर केली तर फॉस्फरिक ऍसिडची ट्रीटमेंट डी ए पी बरोबर, फॉस्फरिक ऍसिडची ट्रीटमेंट दहा सव्वीस सव्वीस बरोबर. आपल्याला दहा सव्वीस सव्वीस जर वापरायचं असेल तर फॉस्फरिक ऍसिड एक लिटर तीनशे एम एल घ्यायला लागतंय.
तुम्हाला जर एम ओ पीचं रूपांतर करायचं असेल, ह्याच पद्धतीने एम ओ पीचं रूपांतर करायचं असेल, म्युरेट ऑफ पोटॅश हे पोटॅशियम क्लोराईड युक्त असतंय, ह्याचं थोडंसं नियोजन करत असते वेळी मी एक व्हिडिओ ह्या जे म्युरेट ऑफ पोटॅश आहे त्याचं रूपांतर वॉटर सोल्युबलमध्ये पोटॅशियम सल्फेट आपण जे बनवतोय झिरो झिरो पन्नास जे बघतोय ते सल्फेट ऑफ पोटॅश असतंय, पण आपण जे बनवतोय ते पोटॅशियम सल्फेट बनवतोय, ते कसं बनवायचं, त्याचा वापर कसा करायचा आणि त्याचं फॉर्म्युलेशन काय आहे, त्या सगळ्या गोष्टींच्यावरती नंतरच्या एक एपिसोड घेणार आहे की आपण पोटॅशियम सल्फेट कसं बनवायचं आणि ते ट्रीटमेंट करून अगदी सोप्या मेथडने कमी खर्चामध्ये ह्याची व्हॅलन्सी चेंज करून आपण हे खत वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट करून आपण आपल्या पिकाला देऊ शकतोय. अशा पद्धतीने ह्या खोडव्या पिकामध्ये जर नियोजन केलं तर हंड्रेड पर्सेंट आपली उत्पादकता चांगल्या पद्धतीची गाठता येऊ शकते. हाच प्रयोग आपण लागणीमध्ये सुद्धा करू शकतोय. असं नाही की ते खत ख फक्त खोडव्या पिकासाठी आपण वापरू शकतोय. मी आज फक्त खोडव्या कल्चरचा विषय आला, खोडवा कल्चर वापरल्याच्या नंतर ह्या पद्धतीचं फर्टिगेशन आपण जगातलं हाय क्वालिटीचं जे काय आपण फर्टिगेशन म्हणतोय हाय क्वालिटीचं, ह्याच्या पुढे सुद्धा जाऊन काही गोष्टी अशा पद्धतीच्या सांगणार आहे की जी मी डीएपी दहा किलो घेतलेली आहे, दहा किलो डीएपी घेतलेली आहे, ऑक्साईड फॉर्ममध्ये डीएपी घेतली, त्याचं व्हॅलन्सी चेंज केली, मी ते वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट केलं आणि वॉटर सोल्युबलमध्ये कन्वर्ट केलेला प्रोसेस मी चिलेट केला. चिलेट म्हणजे कोणत्याही घटकाबरोबर ते ज्यावेळी जमिनीमध्ये जाणार आहे त्यावेळेला ते खत हंड्रेड पर्सेंट पिकाकडून उचल होईल अशा पद्धतीच्या सुद्धा टेक्नॉलॉजी तयार केलेल्या आहेत, जेणेकरून मी जे खत देतोय ते शंभर टक्के पिकाकडून शोषण झालं पाहिजे. अशा पद्धतीच्या काही A I technology, artificial intelligence technology जी आहे ती हीच तुम्हाला सांगते की तुम्ही जो कंटेंट देताय तो कंटेंट पिकाकडून शंभर टक्के उचल जर झाला तर तुमचं पन्नास टनाचा शेतकरी शंभर टनापर्यंत जाऊ शकतो आणि शंभर टन उत्पादन घेणारा शेतकरी सहज दीडशे टनाच्या पुढे जाऊ शकतोय. अशा पद्धतीचं हे थोडंसं तंत्रज्ञान आहे. ह्याच्यामध्ये ज्या फॅकल्टी मी सांगतोय किंवा जे तंत्रज्ञान सांगतोय ह्या तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. योग्य पद्धत म्हणतोय मी, टेक्नॉलॉजीचा वापर योग्य पद्धतीने करणं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन असतंय आपल्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने करायचं. फोर्टिगेशन ह्या शब्दाच्या पाठीमागचा अर्थ सुद्धा समजून घेतला, फोर्टिगेशन ह्या शब्दाचा अर्थ जर समजून घेतला, प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर fertilizer चा कंटेंट देणं त्या सिस्टमला आपण फोर्टिगेशन म्हणतोय. मग तो कोणताही असेल, डीएपी असेल, एमओपी असेल, युरिया असेल, अमोनियम सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, सिलिकॉन सारखा घटक असेल, हे ज्यावेळी आपण देत असतोय त्यावेळेला ते हायली क्वालिटी असली पाहिजेत, त्याच्या पाठीमागचं रसायनशास्त्र सुद्धा समजलं पाहिजेत. आणि मी माझ्या जमिनीचा पीएच आहे, माझ्या जमिनीचा ईसी आहे, माझ्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन आहे, ह्या सगळ्या फॅकल्टी ज्यावेळी मी गृहीत धरतोय आणि त्या पद्धतीने फोर्टिगेशन करतोय त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पीएच आधारित fertilizer प्रत्येक शेतकऱ्याला देता आली पाहिजेत. माझ्याकडचा पीएच किती आहे, समजा माझ्याकडे पीएच साडेसात आहे, आणि मी त्याच्यामध्ये फॉस्फरस द्यायला लागलोय, तर हा फॉस्फरस पिकाला कमी मात्रेमध्ये मिळणार. मी हे लिहून देऊ शकतोय. साडेसात पीएच आहे, आठ झिरो पीएच आहे आणि मी त्याच्यामध्ये फॉस्फरिक ऍसिडची ट्रीटमेंट करून सुद्धा मी तो फॉस्फरस जमिनीमध्ये द्यायला लागलोय, त्यावेळेला तो फॉस्फरस पिकाकडून कमी अपटेक होत आहे. पण हाच फॉस्फरस तुम्ही आठ झिरो पीएच असतेवेळी सुद्धा चिलेट फॉर्ममध्ये जर तयार करून दिला तर ह्याची एफिशियन्सी किंवा ह्याची कार्यक्षमता ही शंभर टक्के बनू शकते. आणि त्याच्यातून माझ्याकडचा ऑर्गॅनिक कार्बन, माझ्याकडचा एसी आणि माझ्याकडचा पीएच कितीही असू द्या, त्याच्यामध्ये खतांची कार्यक्षमता आपल्याला योग्य पद्धतीने बनवायची असेल तर पहिली स्टेप, तुम्ही जी रासायनिक खतं ग्रॅन्युल फॉर्ममध्ये देताय ती जशीच्या तशी वापरताय ती चिलेशन करून द्यायची. चिलेशन केलेला घटक आहे किंवा डीएपी सारखं हार्ड fertilizer आहे ते वॉटर सोल्युबलमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे तर तुम्ही फॉस्फरिक ऍसिड किंवा सल्फ्युरिक ऍसिडची ट्रीटमेंट केली पाहिजे. आणि ती ट्रीटमेंट करून मी जर फर्टिगेट करत असेल आणि त्याच्यामध्ये प्रिसिपिटेट जर होत असेल तर त्याच्यामध्ये अजून आपल्याला चिलेटिंग एजंट काही वापरता आले पाहिजेत. आणि हे चिलेटिंग एजंट काय आहेत मी टप्प्याटप्प्याने प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगत जाणार आहे. आणि महाराष्ट्रामधलं जे काय टेक्नॉलॉजीवरती आधारित फोर्टिगेशन केलं जात आहे, तंत्रज्ञानावरती आधारित फोर्टिगेशन केलं जात आहे, ते तंत्रज्ञान नेमकं काय असलं पाहिजेत ह्याच्यावरती सुद्धा बरेचसे व्हिडिओ होणार आहेत. आणि शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी वापरण्याच्या पाठीमागचं एक कारण आहे की भविष्यामध्ये दोन ते तीन वर्षामध्ये किंवा दोन ते चार वर्षामध्ये, अगदी दोन वर्षामध्ये सुद्धा हे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेली आहे आणि ती शुगरकेन फार्मिंगमध्ये येते. आणि त्याच्यामध्ये जर फोर्टिगेशन हे तंत्रज्ञान तुम्ही जर पुढं असाल, ते जर तंत्रज्ञान तुम्ही जर अवगत केलेलं असेल तर आर्टिफिशियल तंत्रज्ञानाच्या मध्ये एक डाटाबेस तयार केलेला आहे किंवा डाटाबेस तयार होतोय. हा डाटाबेस तुम्ही त्या पद्धतीनं फोर्टिगेशनच्या तंत्राच्या माध्यमातून ती जर टेक्नॉलॉजी तुमच्या प्लॉटमध्ये जर वापरली, ती जर ॲप्लिकेबल केली तर हंड्रेड पर्सेंट तुमचं उत्पादन कुठच्या कुठं जाऊ शकतंय. म्हणजे तंत्रज्ञान नेमकं काय आहे, तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला कशा पद्धतीनं करायचा आहे आणि येऊ घातलेलं तंत्रज्ञान आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून काय करायचं आहे, ह्या बेसिक गोष्टीवरती आपण काम करतोय किंवा ह्या बेसिक गोष्टीवरती फोकस करतोय की मला फोर्टिगेशन करत असतेवेळी काय काय तंत्रज्ञान वापरली पाहिजेत आणि ते कमी खर्चामध्ये जर करायचे असेल, अगदी तुम्हाला एक पन्नास हजार रुपयेवरती रासायनिक खर्च किंवा एक चाळीस हजार रुपये रासायनिक खतांचा जर खर्च येत असेल, मग ती वॉटर सोल्युबल मधली असतील, हार्ड fertilizer असतील, ह्याच्या माध्यमातून तुम्ही जे रासायनिक खतं जमिनीमध्ये देताय त्याच्यातला पन्नास टक्के भाग भाग लेस करून, म्हणजे पन्नास टक्के रक्कम आपण लेस करून एक पंधरा ते वीस हजार रुपयेचं खत आणून ते वॉटर सोल्युबलमध्ये कन्व्हर्ट करून आणि त्याचं रूपांतर चिलेट फॉर्ममध्ये करून हे जर फर्टिगेट केलं तर तुमच्याकडचं उत्पादन कुठच्या कुठं जाऊ शकतंय. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून सिद्ध होत आलेलं आहे आणि त्याचा एक डाटाबेस आपण तयार पुढच्या काही सिस्टमच्या माध्यमातून हा डाटाबेस तयार होईल आणि त्या डाटाबेसच्या माध्यमातून तुम्ही ए I technology सुद्धा तुमच्या जमिनीमध्ये, तुमच्या शेतामध्ये वापरू शकताय. तुम्हाला फक्त बेसिक गोष्टी माहिती असल्या पाहिजेत की हे तंत्रज्ञान वापरत असल्यावेळी माझ्याकडे नेमकं कोणतं तंत्रज्ञान असलं पाहिजे. तर हे एक सिस्टम तुम्हाला सांगितली. ह्या सिस्टमच्या माध्यमातून आपण जर त्याचा वापर योग्य पद्धतीने केला तर खोडव्या पिकाचं उत्पादन सुद्धा, मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला एक विनंती करायला लागलोय की खोडवा कल्चर तर तुम्ही वापरलंच पाहिजेत आणि खोडवा कल्चरच्या माध्यमातून पुढच्या टप्प्यामध्ये जे आपण फर्टिला fertilizer देत आहे त्यामध्ये ही खतं त्याची व्हॅलन्सी चेंज करून त्याचा वापर त्या क्षेत्रामध्ये जर केला तर तुमचं उत्पादन साठ टन लागणीला येत असेल तर साठ टन खोडव्याला सुद्धा येऊ शकतं. अशा पद्धतीच्या काही फॅकल्टी आपण तयार करतोय. फक्त कमी खर्च झाला पाहिजे आणि खतांची कार्यक्षमता मला शंभर टक्के वाढवायची आहे, शंभर टक्के करायची आहे, हे करता येऊ शकतंय. हे तंत्रज्ञान फक्त समजून घेतलं तर करता येऊ शकतंय. तर ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या आपण परिपूर्ण पद्धतीने शिकायच्या आहेत आणि त्याचा वापर कार्यक्षम पद्धतीने करायचा आहे, तरच ह्या खतांची आपण एफिशियन्सी वाढवू शकतोय आणि तंत्रज्ञानाचा वापर केल्याशिवाय उत्पादकता तर अजिबात वाढणार नाही. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही मी व्हिडिओ देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं सुद्धा खूप गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला हे तंत्रज्ञान समजलं पाहिजे, त्यानं थोडाफार ह्याच्यातला वापर करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला पाहिजेत आणि ह्या गोष्टीचा अभ्यास पण केला पाहिजेत. आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्र, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.